एक मोठी बातमी समोर येत आहे. कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा येथील निवासी आश्रम शाळा ही कॉफीसाठी प्रसिद्ध असलेली शाळा आता मात्र भ्रष्टाचाराचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध झाली आहे. प्रसिद्ध असलेली निवासी आश्रम शाळा रामेश्वर तांडा येथे समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने लाखोंचा भ्रष्टाचार होत असल्याची तक्रार अनेक वेळा वरिष्ठांकडे स्थानिक नागरिकांनी केली असून सुद्धा अद्याप कोणतीच कार्यवाही झाली नसल्यामुळे नागरिकांत संताप व्यक्त केला जातोय. या आश्रमशाळेवर निवासी विद्यार्थी आणि टी सीवर नोंदणीकृत विद्यार्थी यात मोठी तफावत असून G T V Maharashtra न्यूजने शाळेतील मुख्याध्यापकांना याविषयी विचारले असता तीनशे वीस पैकी चाळीस ते पस्तीस विद्यार्थी निवासी राहत असल्याचे शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितले आहे. या शाळेमध्ये निवासी विद्यार्थ्यांची संख्या कमी असून ये जा करणाऱ्या जवळपासच्या खेड्यातील विद्यार्थ्यांच्या पालकांना न विचारताच निवासी म्हणून त्यांची नोंद करून त्यांच्या नावावर लाखो रुपये उचलून शासनाची फसवणूक करीत असल्याचे नागरिकांत बोलले जात आहे. काही दिवसांपूर्वी हा प्रकार डिग्रस येथील पालकांना लक्षात आल्यानंतर या शाळेवर पालकांनी जाऊन आमच्या मुलांचे निवासी विद्यार्थी म्हणून नाव का टाकले असे मुख्याध्यापकास विचारणा केली असता मुख्याध्यापकांनी त्यांना तुम्हाला काय करायचे ते करा, तुमच्याने काय होते ते करा, आमचे कोणीही वाकडे करू शकत नाही या भाषेत उत्तर देऊन ऑफिसमधून बाहेर जाण्यास सांगितल्याचे डिग्रस येथील नागरिकांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले व एक व्हिडिओ चित्रीकरण करून पुरावा दाखल केला आहे. रामेश्वर तांडा येथील निवासी आश्रम शाळेवर तीन वसतिगृह असून त्यांच्या नावावर शासनाची लाखो रुपयांची फसवणूक होत आहे. याकडे समाज कल्याण अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे वरील प्रकारावरून दिसून येत आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येथील निवासी आश्रम शाळेची चौकशी करून कठोर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांतून केली जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
माझे नाव सूरज प्रकाश गोरे, डिग्र राहणार डिग्रज बुद्रुक, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोलीचा मी रहिवासी आहे. माध्यमिक आश्रमशाळा रामेश्वर तांडा या शाळेत माझ्या गावापासून दोन किलोमीटर आहे. तर त्या शाळेमध्ये आमच्या गावातील बहुतांश विद्यार्थी अकरावी बारावीसाठी ये जा करत असतात. तरीसुद्धा जे संस्थाचालक आहेत किंवा जे संबंधित मुख्याध्यापक आहेत यांनी ये जा करणाऱ्या अनिवासी विद्यार्थ्यांची नावे वसतिगृहात निवासी दाखवून त्यांच्या नावे येणारा जो निधी आहे आहाराचा किंवा त्यांचा घरभाडेपट्टी, तो पूर्ण निधी संस्थाचालक व संबंधितांनी मिळून लाटला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की संस्थाचालक आणि मुख्याध्यापक पद हे दोन्ही एकाच व्यक्तीला देणे कायद्याच्या कायद्याप्रमाणे योग्य आहे का? प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अविनाश राठोड हे मुख्याध्यापक पदाचे लाभ घे ते संस्थाचालक या पदावर सुद्धा आहेत, हे कितपत कायद्यानुसार योग्य आहे? दुसरी गोष्ट म्हणजे ज याविरुद्ध जेव्हा आम्ही गावकरी यांच्या विरुद्ध जेव्हा आम्हाला कल्पना कळाली की अ, आमच्या मुलांच्या नावाने निधी उचलला, या याबद्दल विचारपूस करायला गेले तेव्हा प्राध्यापक एस आर राठोड यांनी पालकांसोबत आरेराई केली व नंतर आम्हाला ॲडमिशनसाठी रेग्युलर जर असेल तर हजार रुपये आणि इरेग्युलर असेल तर सात हजार अशी मागणी करत होते. यासाठी जर पुरावे म्हणून गावातील खूप लोकसुद्धा साक्षी आहेत. आता आम्हाला म्हणजे आम्ही कुणापाशी जावं, अर्ज विनंत्या करून सुद्धा आम्ही थकलेलो आहोत. समाज कल्याण अधिकारी हो, कोणताही अधिकारी हो, आजपर्यंत या भ्रष्ट कारभाराला त्यांनी फक्त पाठपुरावाच केलेला आहे. याची आम्ही दखल म्हणजे तीन जुलैला जे समिती नेमली होती त्याचा अहवाल अजून येणे बाकी आहे. आम्ही जे तीस मुद्दे मांडले होते ते शेवटी कलेक्टर साहेबांपुढे जेव्हा अहवाल येईल तेव्हा यांचं जे काही खरं खोटं आहे ते सर्व जनतेसमोर येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.